नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या गणेशोत्सवामुळे सगळीकडे उत्सवाचं आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. माझा जन्म लालबाग परळचा, त्याचमुळे गणेशोत्सव म्हटलं की अगदी लहानपणीच्या आठवणींना उजाळा मिळतो. तुम्हीही जर लालबाग, परळ, गिरणगावातले असाल तर अगदी जगात कुठेही गेलात तरी गणेशोत्सव, नवरात्री, दहीहंडी यांसारखे सण आले की तुम्हाला या भागाची आठवण येणारच, कारण आपल्यासाठी गणेशोत्सव म्हणजे दसरा दिवाळीच. तसं तर आपले सण समारंभ अगदी वर्षभर सुरूच असतात, पण गणेशोत्सव हा एकमेव सण असा आहे ज्याचं प्लॅनिंग, ज्याची तयारी अगदी महिनोन महिने आधीपासून सुरू असते. सोहळा दहा दिवसांचा असला तरी अगदी पाच सहा महिने आधीपासूनच सुरू असलेल्या मंडळाच्या मीटिंग्स, गणेशोत्सवाचं प्लॅनिंग, मूर्तीपासून ते डेकोरेशनपर्यंतच्या चर्चा, देणगी वर्गणी गोळा करण्यापासून ते अगदी स्मरणिका छापण्यापर्यंतची लगबग, गेल्या वर्षी इतर मंडळांनी काय केलं आणि आपल्याला यावर्षी वेगळं काय करता येईल याबद्दलचं बरंचसं ब्रेनस्टॉर्मिंग, अशा बऱ्याच गोष्टी त्यामागे असतात. कौतुक याचं वाटतं की कार्यकर्ते त्यांचं रुटीन, त्यांची नोकरी हे सगळं सांभाळून अगदी तारेवरची कसरत करत हे सगळं करत असतात, केवळ आपल्या बाप्पाच्या ओढीने. महिनाभर आधीपासूनच गणेशोत्सवाच्या तयारीत सज्ज झालेल्या बाजारपेठा, विविध रंगांचे, आकारांचे कंठी मुकुट, वेगवेगळी आभूषणं, तयार डेकोरेशन्स, त्याचप्रमाणे डेकोरेशनचं सामान, वेगवेगळ्या प्रकारचे लाइटिंग्स, अगदी पाटावर अंथरणाच्या कपड्यापासून प्रत्येक गोष्टीतच कमालीची व्हरायटी असते. लालबाग दादरचे रस्ते या दरम्यान इतके माणसांनी ओसंडून वाहत असतात की पाऊल ठेवायला जागा नसते. आपल्या घरी गणपती असो वा नसो, रोषणाईने बहरलेल्या मार्केटमध्ये फिरण्याचा मोह कोणालाही आवरत नाही. आणि खरं सांगायचं तर अशा रस्त्यांवर साधा एक फेरफटका जरी मारला ना तरी आपल्यालाही गणेशोत्सवाचे वेध लागतात. अशातच रस्त्याने जाताना जर एखाद्या गणपतीचं आगमन दिसलं तर आपल्याबरोबरच टॅक्सी, रिक्षा, बस सगळ्यांचेच वेग मंदावतात आणि आपोआप आपले हात जोडले जातात, कारण सगळं वातावरण खऱ्या अर्थाने गणेशमय झालेलं असतं. पूर्वीसारखं आता गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी सहसा गणपती आणला जात नाही. गणपती बाप्पासमोरचा देखावा पूर्ण करता यावा म्हणून काही दिवस आधीपासूनच मूर्ती आणून ठेवली जाते. पण म्हणून बाप्पाच्या आगमनाचा थाट अजिबात कमी नसतो बरं का. अगदी आगमनाची तारीख ठरल्या दिवसापासून प्रत्येकाचा उत्साह आपल्या घरीच बाप्पा येणार असल्यासारखा असतो. उद्या आमच्या बाप्पाचं आगमन आहे रे असं आवर्जून सगळ्यांना सांगितलं जातं. काही कारणांनी इकडे तिकडे विस्थापित झालेली मंडळी सुद्धा बाप्पाच्या स्वागतासाठी अगदी आवर्जून हजेरी लावतात. मग काय, सुरू होते बाप्पाच्या स्वागताची तयारी.
रांगोळी आणि फुलांचे सडे पडतात. सजलेल्या गाडीतून रोषणाई आणि आतिषबाजीच्या झगमगाटात अगदी थाटात बाप्पाचं आगमन होतं. पूर्वी फार तर एका रंगाचे कपडे घातलेली लोकं दिसायची, पण आजकाल आगमन आणि विसर्जनासाठीही अगदी हौसेने वेगवेगळ्या रंगाची, कपड्यांची किंवा वेगवेगळ्या स्टाईलची थीम केली जाते. लेझीम, ढोल ताशे सगळं असतंच, पण त्यांच्या गजराला खरी शोभा आणतात ते बायकांनी धरलेले फेर, झिम्मा आणि फुगड्या. बाप्पाची मूर्ती उचलताना ती कितीही जड असली तरी गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात कार्यकर्ते ती अगदी सहज पेलवतात आणि अलगद आपला बाप्पा त्याच्या मंडपात विराजमान होतो. गणेश चतुर्थीला प्राणप्रतिष्ठा झाल्यावर खऱ्या अर्थाने गणेशोत्सवाची सुरुवात होते. पुढच्या दहा दिवसांचं मग एक वेगळंच रुटीन असतं. आरतीला येणाऱ्या प्रत्येकाचे स्वर आणि कधी कधी तर शब्दही वेगळे असले तरी मंडपात एकत्र घुमणारा आरतीचा सूर ताल एक वेगळीच पॉझिटिव्हिटी देणारा असतो. तासन तास चालणाऱ्या महाआरतीत अगदी घामाने निथळलं तरी कोणीही कंटाळत नाही, कारण सगळे त्या तालावर मंत्रमुग्ध झालेले असतात. आजकाल एखादं नवीन गाणं अगदी कितीही हिट झालं तरी हार्डली काही महिने चालतं, पण पूर्वीची जुनी गाणी आजही गणपतीच्या वेळी मंडपात वाजलीच पाहिजेत. पार्वतीच्या बाळा, सनईचा सूर किंवा चिक्क मोत्याची माळ ही गाणी म्हणजे अगदी एक वेगळ्याच लेवलचा नॉस्टॅल्जिया आहे. बंधू येईल माहेरी न्यायला असं म्हणत अगदी मानाने मिरवत आलेल्या माहेरवाशिणी आणि पोराबाळांनी भरलेली ती घरं, तसंच आनंद आणि समाधानाने ओतप्रोत भरलेली मनं वर्षभरासाठी एक नवीन ऊर्जा देऊन जातात. गणेशोत्सवानिमित्त आयोजित केल्या जाणाऱ्या लहान मुलांच्या बौद्धिक आणि मैदानी स्पर्धातून एक वेगळी प्रेरणा आणि आत्मविश्वास मिळतो, जो बाहेरील जगात वावरताना अतिशय मोलाचा ठरतो. हळदी कुंकू, महिलांच्या तसंच प्रौढांच्या विविध स्पर्धांमुळे लोक पुन्हा एकत्र येतात आणि त्यांना एक बदल मिळतो. सांस्कृतिक कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा यासारख्या कार्यक्रमातून होणाऱ्या मनोरंजनाबरोबरच नाटक, व्याख्यानमाला यासारख्या कार्यक्रमातून समाज प्रबोधन देखील होतं. असे कार्यक्रम बघण्यासाठी मग जागरणं करणं, एकमेकांसाठी मंडपात जागा अडवून ठेवणं, चिंचा, बोरं, चणे, फुटाणे असा खाऊ कार्यक्रम बघता बघता एकमेकांना वाटून पास करत करत खाणं, या सगळ्यातील मजा काही औरच. गौरीचे खेळ खेळायला केलेली जागरणं असोत वा गणपतीसमोर केलेली, त्या जागरणांबद्दल ना कधी कोणाला घरच्यांचा ओरडा खावा लागला ना त्याचा कधी त्रास झाला. उलट त्या जागरणातून एक वेगळीच ऊर्जा मिळायची. गणपतीत तसं फार पंचपक्वान्न होत नसली तरीसुद्धा प्रत्येक घरी अगदी आवर्जून केले जाणारे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक म्हणजे अक्षरशः स्वर्गसुखच. त्याची सर मग पंचपक्वान्नांनाही नाही. मंडपात बसलेल्या मुलांची अर्धी पोटं तर बायकांनी अगदी प्रेमाने आणि आग्रहाने खाऊ घातलेल्या नैवेद्यानेच भरत असतात.
खास जागरण करून आपल्या एरियातले गणपती बघायला जायची एक्साइटमेंट अगदीच वेगळी. चिंतामणीची लोभस मूर्ती, लालबागच्या राजाचं तेज, गणेश गल्लीचं डेकोरेशन, तेजुकाय, अभ्युदयनगर, परळचा महाराजा, लाल ओटा, महादेवची वाडी या सर्व गणपतींचं दर्शन म्हणजे वर्षभरातली एक बकेट लिस्ट असते. आपल्या मंडळात जर ओळख वगैरे असेल मग तर कॉलर फुल टाईट आणि पायावर डोकं ठेवून दर्शन म्हणजे तर सातवे आसमान परवाला फिलिंग. पूर्वी फोटो, रील, स्टेटस असं काहीच नव्हतं. त्यामुळेच गणपतीची मूर्ती ही डोळ्यात आणि मनात साठवली जायची. त्यामुळे त्या दर्शनाचा आनंद हा अवर्णनीय होता. गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे आबालवृद्धांचा सहभाग. उत्सवाचा सगळा कार्यभार पेलायला तरुण कार्यकर्ते समर्थ असतातच, पण गणपती बाप्पाच्या पायाशी बसून प्रसाद वाटणारे, डेकोरेशनचा पडदा सरकवण्यात खारीचा वाटा उचलणारे किंवा मिरवणुकीत धुंद होऊन नाचणारे बालकार्यकर्ते असोत वा आपल्या नातवंडांना खांद्यावर घेऊन किंवा बोट धरून परिसरातले सगळे गणपती दाखवायला नेणारे, मिरवणुकीत डीजेचा आवाज सहन होत नाही म्हणून लांबून चालतानाही मिरवणुकीत काही भांडणं सॉरी सॉरी भानगडी होऊन उत्सवाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घेण्याचा सल्ला देणाऱ्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांपर्यंत प्रत्येकालाच गणपती बाप्पा आपला वाटतो. या सगळ्या धामधुमीत दहा दिवस कसे निघून जातात कळत सुद्धा नाही आणि अखेर उजाडतो नको नकोसा वाटणारा बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस. पहाटेपासून नवस करणाऱ्यांची, फेडणाऱ्यांची मोठीच मोठी रांग लागलेली असते. अखेरची आरती करून मग जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप देण्याची तयारी सुरू होते. वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात पुष्पवृष्टी करून बाप्पाची मिरवणूक निघते. आगमनाचीही मिरवणूक आणि विसर्जनाचीही मिरवणूक, ढोल ताशा, गाणी, माणसं सगळं तेच, अगदी परिसरही तोच, पण केवढा फरक असतो दोन गोष्टींमध्ये, कारण भावना बदललेल्या असतात. गणपती बाप्पा मोरयाच्या पुढे पुढच्या वर्षी लवकर या याचा गजर जास्त जोरात होत असतो. विसर्जनानिमित्त बरीचशी मंडळं गणेश भक्तांसाठी ठिकठिकाणी कडक बुंदीचे लाडू, सरबत, वडापाव, भेळ असे बरेच स्टॉल ठेवतात. त्या दिवशी बाहेरचं हे सगळं खाणं अगदी पौष्टिक वाटतं. म्हणतात ना फुकट ते पौष्टिक. मग पोट कितीही भरलेलं असू दे, मन भरेपर्यंत प्रत्येक स्टॉलवर थांबून थोडी थोडी चव बघत बघत मिरवणुकीचा आनंद घेतला जातो. आपल्या लाडक्या बाप्पाला अखेरचा नमस्कार करून घरी परतताना जड झालेली पावलं, रस्त्यावर पडलेला तो गुलालाचा रंग, अगदी काही तासांपूर्वी ढोल ताशाच्या आवाजाने गरजणारा पण आता पूर्णपणे शांत झालेला परिसर, दहा दिवस लोकांच्या सततच्या वावराने गजबजलेला पण आता रिकामा असलेला तो मंडप, हे सगळं पाहिलं की डोळ्याच्या कडा आपसुकच पाणावतात.
पण हे सगळं इथेच थांबत नाही बरं का. दहा दिवसाच्या त्या आठवणी आणि पुढच्या वर्षी काय करायचं या सगळ्याचे विचार मनात घोळवतच पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत नव्या ऊर्जेने आपला दिवस पुन्हा सुरू होतो. आजचा हा व्लॉग करून मलाच खूप भारी वाटतंय, कारण इतक्या वर्षांनी हे सगळं आठवून मन गहिवरून आलं, पण तितकंच प्रसन्न सुद्धा वाटलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.